नमस्कार, मोबाईल डेअरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोबाईल डेअरी हे ॲप्लिकेशन आपण कॉम्प्युटरला कसं लॉग इन करू शकता, ठीक आहे, किंवा कॉम्प्युटरमध्ये कसं वापरू शकता. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मोबाईल डेअरी ॲप्लिकेशन हा ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला सेटिंग या बटनावर क्लिक करायचं आहे. सेटिंग या बटनावर क्लिक केल्यावर आपल्याला इथे 2 नंबरचं ऑप्शन संकलन केंद्र माहिती या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता इथे आपल्याला सेंटर सिलेक्ट करायचं आहे, तुमचं जे सेंटर आहे ज्यासाठी आपल्याला कॉम्प्युटर लॉग इन चालू करायचं आहे. आता मी शिव डेअरी हे ॲप्लिकेशन चालू करत आहे, क्लिक करत आहे. आता त्या केंद्राचं सेटिंग पेज ओपन झालेलं आहे. आता सेटिंग पेज ओपन झाल्यानंतर मला खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल करत खाली गेल्यानंतर आपल्याला इतर सेटिंग म्हणून एक ऑप्शन आहे. या ऑप्शनमध्ये सगळ्यात शेवट ऑप्शन आहे कॉम्प्युटर लॉग इन. आता हा ऑप्शन बंद आहे. आता मला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि चालू करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. आता मी हा ऑप्शन सेव्ह करत आहे. आता आपला कॉम्प्युटर लॉग इन ऑप्शन चालू झालेला आहे, ठीक आहे. यानंतर आपल्याला मागे यायचं आहे, परत एकदा मागे यायचं आहे. आता मला मेन पेजवर जायचं आहे. इथे आल्यानंतर मला रिफ्रेश हे बटन दाबायचं आहे. रिफ्रेश बटन दाबल्यानंतर मला परत सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर आता तुम्ही बघू शकता की इथे कॉम्प्युटर लॉग इन हा नवीन ऑप्शन आलेला आहे. आता हा ऑप्शन आल्यानंतर मला यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्ही बघू शकता इथे कॅमेरा ओपन झालेला आहे आणि वरती तुम्हाला एक मॅसेज आहे. कॉम्प्युटरवर मोबाईल डेअरी वापरण्यासाठी आपल्याला कॉम्प्युटरच्या गुगल क्रोमवर https://mobiledairy.co.in/web या वेबसाईटवर जायचं आहे. ही वेबसाईट आपण क्रोम ब्राउझरमध्ये टाकल्यानंतर ते QR code येतो. तो QR code आपण या कॅमेऱ्यातून स्कॅन करू शकतो आणि आपलं ॲप्लिकेशन कॉम्प्युटरवर चालू होतं. आता हा ऑप्शन मी तुम्हाला कॉम्प्युटरवर कसा वापरायचा, कसं पुढची प्रोसेस आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. ते बघूया आपण थोड्याच वेळात. नमस्कार, मोबाईल डेअरीमध्ये परत एकदा स्वागत आहे. आता आपण बघणार आहोत आपण कॉम्प्युटर लॉग इन ऑप्शन चालू केल्यानंतर तो ऑप्शन कॉम्प्युटरमध्ये कसा यूज करायचा. तर सर्वप्रथम आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. आपल्या कॉम्प्युटरमध्ये क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आता इथे जो हा लांब बार दिसत आहे, इथे मी तुम्हाला कर्सर फिरून दाखवत आहे. इथे आपल्याला टाईप करायचं आहे मोबाईल डेअरी. आता मला इथे पूर्ण वेबसाईट येत आहे, पण आता मी फक्त इथे मोबाईल डेअरी टाकणार आहे, कारण हे तुमच्यासाठी सोपं राहील. आता मी मोबाईल डेअरी टाकल्यानंतर आता इथे खाली आपल्याला मोबाईल डेअरीची वेबसाईट येईल. आता आपल्याला या वेबसाईटमध्ये जायचं आहे. या वेबसाईटमध्ये गेल्यानंतर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता मला डायरेक्ट इथे ॲड्रेस आलेला आहे. जर आपल्याला ॲड्रेस आलेला नसेल तर आपल्याला इथे काय करायचं आहे, mobiledairy.co.in/ वेब टाकायचं आहे, WEB, आणि एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर जो आपला कॅमेरा ओपन होता त्या कॅमेऱ्यातून इथून आपल्याला स्कॅन करायचं आहे. आता ते स्कॅन केल्यानंतर आपलं इथून लॉग इन होऊन जातं. आता मी तुम्हाला इथे एकदा लॉग इन पण करून दाखवत आहे. आता मी इथे स्कॅन करत आहे. आता स्कॅन केल्यानंतर माझं लॉग इन झालेलं आहे. तर आता मी इथे काय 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 करू शकतो, तर मी आता कलेक्शनमध्ये जाऊन इथे कलेक्शन ॲड करू शकतो. मला कलेक्शनमध्ये आल्यानंतर ॲड कलेक्शन वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण बाकीचे ऑप्शनही बघू शकता, collection adjustment, import collection Excel, तर हे सगळं आपण कॉम्प्युटरमधून करू शकतो. त्यानंतर आपल्याला इथं फार्मर डिटेल्स आहे, फार्मर डिटेल्स नंतर आपल्याला इथे फूड आहे, फूड नंतर ॲडव्हान्स आहे, त्यानंतर इथे इनव्हॉइस, रेट चार्ट, रिपोर्ट, हे सगळे आपल्याला ऑप्शन दिसतात. तर आता तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल की कॉम्प्युटरमध्ये लॉग इन कसं करू शकता. जर आपल्याला इथे लॉग आउट करायचं असेल तर इथे माझं उजव्या साईडला नाव दिसत आहे, त्यावर मला क्लिक करायचं आहे. त्यानंतर रिफ्रेश प्रोफाईल हा एक ऑप्शन आहे, जर आपला डेटा रिफ्रेश करण्यासाठी तो आपल्याला उपयुक्त आहे. त्यानंतर मी लॉग आउटचं बटनवर क्लिक केलं तर माझं ॲप लॉग आउट होत आहे. तर आता मी लॉग आउट केलेलं आहे. त्यानंतर आता इथे लॉग इन विथ पासवर्ड, तर इथे आपल्याला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. तर मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकल्यानंतर आपलं इथे लॉग इन होऊन जातं. तर या प्रकारे आपण मोबाईल डेअरी ॲप हे कॉम्प्युटरवर वापरू शकता.